नमस्कार, मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण टोमॅटो आणि कांद्याची रस्सा भाजी कशी करायची एकदम सोप्या पद्धतीने कमी साहित्यात त्याची रेसिपी बघत आहोत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. त्यामुळे कमी साहित्यात असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम खूप कमी साहित्य आहे. त्यासाठी तीन कांदे, चार टोमॅटो रफली चॉप करून घेऊया. पण त्याआधी टोमॅटो आणि कांदे हे दोन्ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात, हृदयविकार आणि कर्करोगाचा धोका कमी करतात. कांद्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म जे आहेत ते पचन सुधारण्यास आणि रोगप्रति प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. तसेच टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी असते, जे की डोळ्यां आपल्या डोळ्यांना खूप फायदेशीर आहे. टोमॅटो आणि कांदा दोन्ही एकत्र खाल्ल्याने त्याचे फायदे वाढतात, जे एकत्र खाल्ल्याने शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळवून देतात व आपले आरोग्य सुधारण्यास मदत करतात. या प्रकारे आपण भाज्या कट करून घेऊयात. तसेच एक कांदा, याच्या सगळ्या पाकळ्या आपण वेगवेगळ्या करून घेऊयात. या प्रकारे रफली चॉप करून घेतलेला आहे आणि वेगवेगळा करत आहोत. आता हे कांदा झाला. आता एक शिमला मिरची ही सुद्धा छान अशी रफली कट करून घेऊयात. याच्यातल्या बिया काढून टाकल्यात मी. या प्रकारे सगळ्या भाज्या आधी कट करून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या याचे उभे चीर देऊन दोन भागामध्ये कट करून घ्यायची. अप्रतिम भाजी तयार होते. जेव्हा एखाद्या भाजीला काही नसेल, कांदा टोमॅटो तर घरामध्ये फ्रीजमध्ये असतातच, तर यामध्ये कमी साहित्यात मस्त अशी भाजी तयार होते. आता हे छान शिजवून घेऊयात मस्त गॅसच्या लो हीटवर. या प्रकारे मस्त असं हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून वाफ काढायची दोन मिनिटांपर्यंत. दोन ते तीन मिनटं लागतात वाफ काढायला.
हे पहा, हे टोमॅटो इथं शिजून तयार आहे. त्यासोबतच भाजलेले शेंगदाणे आणि कांदा तो सुद्धा छान शिजून तयार आहे. आता हे थंड करायला ठेवूयात. थंड झाल्यानंतर टोमॅटोची सालं काढून घ्यायचे. टोमॅटो बारीक यासाठी कट केला की पटकन शिजून तयार होतो. आता हे थंड झाल्यावर मस्त अशी बारीक पेस्ट करून घेऊयात मिक्सरला. या इथे आपली पेस्ट करून तयार आहे. तर थोडंसं तेल टाकूयात. साधारण दोन चमचे तेल टाकलं. याच्यात तेजपान, दालचिनी आणि आपली तयार झालेली पेस्ट यामध्ये घ्यायची. तेल गरम झाल्यावर मिक्सरमधली सगळी पेस्ट घेऊन घेऊया. मस्त फ्राय करून घ्यायची गॅसच्या लो हीटवर सतत हलवत. सतत हलवल्यामुळे कढईला लागत नाही आणि सगळीकडून मस्त फ्राय होते. पुन्हा चव अप्रतिम लागते सगळीकडून फ्राय केल्यामुळे. आता इथं ड्राय मसाले, यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, पावभाजी मसाला हा घेतलेला आहे. हे छान मस्त या मसा पेस्टसोबत छान एकत्र करायचं. एकत्र करत असताना ते छान भाजल्याही जातं. आता गरम पाणी टाकलं याच्यामध्ये, थोडं मिक्सरमध्ये जे पेस्ट लागलेली असते ती सुद्धा निघून जाते, याच्यामध्ये एकत्र होऊन जाते. कोमट पाणी वापरायचं म्हणजे भाजीला छान कलर येतो कलर येतो आणि छान अशी शिजून तयार होते. साधारण एक ग्लास पाणी यामध्ये घेतलं, एक ते दीड ग्लासमध्ये. आता एक चमचा बेडगी मिरची पावडर घेतलं, यामुळे भाजीला कलर छान येतो. आता हे जे भाज्या आपण कांदा आणि मिरची कट करून ठेवली ती यामध्ये सगळं टाकून देऊया. म्हणजे हे ग्रेव्ही शिजत असताना शिज शिजताना सोबतच कांदा आणि मिरचीसुद्धा शिजून तयार होतात.
मस्त ही आपली भाजी पाच मिनिटामध्ये शिजून तयार आहे. वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर धुवून स्वच्छ कट केलेली. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूयात अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.